स्वर्गीय जयवंतराव गावंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था उटीतर्फे विविध सामाजिक उपक्रम. इथे 12 वर्षांपासून मुक्या प्राण्यांच्याही संवेदना जपल्या जातात. उटी येथे पोळ्यानिमित्त उत्कृष्ट बैलजोडीला Tahsildar Abhay maske यांच्या हस्ते पुरस्कार. स्वर्गीय जयवंतराव गावंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था उटी यांची 12 वर्षांपासूनची सांस्कृतिक परंपरा कायम ठेवून पोळा या सणाचे औचित्य साधून उत्कृष्ट बैलजोडी पुरस्कार उटी येथे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी उत्कृष्ट बैलजोडीला पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुक्या प्राण्यांच्याही संवेदना जपल्या जातात असे कार्यक्रमाच्या आयोजनातून दिसून आले. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतकरी जगला तर देश सुखी व समृद्ध होईल. या उदात्त भावनेतून शेतकऱ्यांसाठी काहीतरी वेगळे करण्याच्या हेतूने दरवर्षी पोळा या दिनी बळीराजासोबत एकनिष्ठ असलेला सर्जा राजा कष्ट करून बळीराजाला समृद्ध व सधन करतो. या हेतूने मुक्या सहकार्यांची निगा करणाऱ्या बळीराजाचा सन्मान व सत्कार शाल, टोपी, श्रीफळ, सन्मानपत्र, रोख रक्कम, फुलगुच्छ देऊन करण्यात आला. यावर्षी उत्कृष्ट बैलजोडी म्हणून प्रथम क्रमांक येण्याचा मान प्रमोद रंगराव मैंद यांच्या बैलजोडीने पटकावला. दुसरा क्रमांक येण्याचा मान प्रगतशील शेतकरी पंकज विठ्ठल शिंदे यांच्या बैलजोडीने पटकावला, तर तृतीय क्रमांक हा अनिल भीमराव गावंडे यांच्या बैलजोडीने पटकावला. या सर्वांचा सत्कार महागावचे कर्तव्यनिष्ठ Tahsildar Abhay maske, गुरुवर्य तानाजी बापू बोरकर, उटी गावचे उपसरपंच पंजाबराव गावंडे, महागाव पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक देवानंद काहिंदे, राजू तिजारे, काकडे साहेब, सामाजिक कार्यकर्ते गणेश बाबाराव वानखेडे, संत गजानन महाराज संस्थान उटीचे अध्यक्ष मारुतराव ठाकरे, प्रगतशील शेतकरी कैलास वानखेडे, अनंतवाडीचे पोलीस पाटील दिनेश भारती, पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश भोयर, marathi9news चे शिवानंद राठोड व सचिन उबाळे, पत्रकार निलेश नरवाडे, प्रतीक नरवाडे, सचिन ठाकरे, छत्रपती शाहू विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रभाकर आढागळे, संस्थेचे प्रमुख निळकंठराव गावंडे, भोयर काका यांच्या हस्ते करण्यात आला. उत्कृष्ट बैलजोडी निवड समिती म्हणून यशवंतराव वानखेडे, गणेश कोंडभा गावंडे, पप्पू मोरे, साहेबराव गावंडे यांनी उत्कृष्टरित्या काम पाहिले. शैक्षणिक उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल MDसाठी 21वी रँक मिळाल्याबद्दल डॉक्टर प्रणय राजू गावंडे, शासकीय सेवेत असलेले रवी प्रकाश वानखेडे, भारत मातेचे रक्षण करणारे स्वप्नील विलास शेळके सैनिक, वरोडी येथील युवा उद्योजक मयूर देवानंद अडकिने यांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र देऊन संस्थेचे आधारस्तंभ निळकंठराव गावंडे व Tahsildar Abhay maske, तानाजी बापू, उपसरपंच पंजाबराव गावंडे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत गावंडे, गणेश बाबाराव वानखेडे, सचिन शेळके, विलास वानखेडे, दीपक गावंडे, मुकुंदराव गावंडे, सुरेश वानखेडे, देवानंद गावंडे, उत्तम मोरे, डॉक्टर स्वप्नील गावंडे, बाळासाहेब गावंडे, कृष्णा वानखेडे, रामेश्वर राठोड, विनोद रामराव गावंडे, प्रकाश योगाजी वानखेडे, प्रकाश एडके, बाळासाहेब जाधव, भगवान गावंडे, सुरेश खिलारे, विलास खिलारे यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी मुख्याध्यापक दिगंबर वानखेडे सर, प्रल्हाद राठोड सर यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर श्रीकांत निळकंठराव गावंडे यांनी केले. सचिन उबाळे, marathi9news, Mahagaon.